कसं वाटतंय बघा बरं. सगळं झालं बरं का तयार, वरनं झालं, आतनं पण हो का असं करून घेतलंय. आहे का हो का कसं दिसतंय, एकदम चांगलं दिसतंय, गोड झार नुसतं सारवून घेतलं या. आता उद्या घ्यायचं आपलं हे दारातलं पण घ्यायचं सगळं सारवून शिना. ह्यालाच आज येळ गेला बघा माझा, एवढं एवढं दिसतंय या, पण एवढं तयार करायला सगळं नीटनीटकं करायला येळ गेला माझा. झालंय चांगलं झालं बरं का मित्रांनो. कसं का असं जरा त्रास झाला दोन तीन दिवस, पण झालं चांगलं झालं आहे का नाही. ही एक झाड काढायचं होतं अडचण करतंय पण राहून द्या म्हणते ती पोरं, आता तर चालूला निघ नाही म्हणून शिना काय आडोळशाचं झाड आहे, राहून द्या म्हणते ती. या मित्रांनो कसं झालंय कसं नाही मला सांगा बरं का कमेंटमध्ये. केलं येडं वाकडं आपलं कसं येईल तसं येईल. हो का इकडं तुम्हाला मी दाखवते, सगळं झालंय बघा. हो का फक्त आता कडा राहिले त्या, तेवढ्या कडा घेतलं लिपून कूड घेऊन मग सगळं झालं बघा. आपलं छोटंसं एक घरच बारकं म्हणायचं. पावसा पाण्याचं काय माहीत नाही बरं का, गळल का काय गळल म्हणते ती म्हणजे नीट केलं नसल्यामुळं. पण बघू परत जर पावसाळ्यात तसं आपल्याला काय वाटलं तर आपण एखादा कागद टाकूया वरनं त्याच्या. पण सगळं आपलं जेवणाचं ही सगळं ह्यातच बनवायचं आहे, म्हणजे असं करायचं आहे स्वयंपाक आपल्याला ह्यातच करायला हवा. आपल्या पाण्याची कळशी असेल, आपल्या पेंडीची पोती असतेली, काहीही काही आपलं असेल किरकोळ ती ह्यात आपलं राहावं. बाहेर निवारच नव्हता मला, निवारा मेन बघा पाहिजे माणसाला, तेवढं आतच होतं सगळं, घरात घरात सगळं लयच राडा उठायचा, कुठलं ठेवावं कुठलं नाही काय कळत नव्हतं. पण केलं कसं का असं ना मित्रांनो, लय त्रास झाला ह्या दोन तीन दिवसात वाईट. पण कसं असतंय त्रास होऊ द्या हे दोन तीन दिवस, पण परत निवारा झाला ना दणकट, त्यामुळं उद्या म्हणलं काय व्हायच ती उद्या, कसं असेल तसं असेल. माझं म्हणणं होतं इकडं कडनं इटा लावून शिना भरून घ्यायचं ह्या इकडं ही. पोरं म्हणली रामदी मम्मी ज्यावेळेस आपण पानसार आणल ती कूड घ्यायला त्यावेळेस म्हणली बघूया, आता चालूला तर रामदी म्हणली नुसतं सारवूनच घे. तर पोरांनी पण बघा म्हणजे पाणी ही आणून दिलं, शान आणून दिलं एक जणानं, पाणी एक जणानं आणून दिलं, काला एक जणानं करून दिला, अशी पोरांनी पण मदत करू लागितली. एकटीची कामं नव्हती व काय करता. आता अजून धारा काढायच्या, त्या धाराचा टायमिंग म्हणजे दुधाचा टायमिंग बदललाय. सा सातच्या आधी म्हणजे साडेसहालाच दूध सांगितलंय आणायला, धारा अजून काढायच्या त्या. आता सगळं झालं, कपडे पण हो का ह्या इकडं आता धुतली ती या, ही नाही ती बरं का, ही पोरांची कपडे धुतली ती आताच. दुधाचं कॅन्ड ही घासून शिना ठेवलं इकडं, कपडे ही धुवून ठेवली, वैरण काडी झाली. आता एक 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 काय तर करत राहायचं होतंय तोपर्यंत आपल्याला, आहे का नाही. होत असतं व त्रास हे होतच असतो, प्रत्येकाला त्रास आहे. त्रासामागच काय ना काय फळ असतं म्हणतं ती की, कष्टांती फळ असतं.
काय जण म्हणते ती काय तर केलंय उगं घरापुढं. म्हणणाराच्या काय तोंडाला हात लावायचा का सांगा? उन्हाळ्यात कुठं जाऊन बसता सांगा? आपलं घर एकतर पत्र्याचं, घरात दम निघत नाही. आपलं हिथं तिथं जाऊन बसूस तर आपलं आलं तिथं बसलं लेकरं घेऊन शिना झालं का नाही सांगा बरं? काय जरी चांगलं माणूस करायला लागले काय ना काय आडवं कोण ना कोण बोलणार आहेच काय ना काय. सारखं ते तोंड देऊन देऊन मी तर वैतागली. वरनं तेव्हा तसं दिसतंय. चगळ आणायला तर एवढा त्रास झाला म्हणता उन्हाचा, बोलायचं बास. पोरं तर पेकाळून गेली ती पाला आणून आणून. जीव आहे हो त्यांचं काम करायचं, तरी पण नेटानं करू लागते ती, आणू लागते ती, असू दे म्हणते ती. तर त्यात बघा ते पिली शिरली, ती पिली शिरली की उकरते ती. छो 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 लय दमवते ती पिली. छो ह्यातच उकरायला खायला आहे विले. येळभर ह्यांना पण कोंडावं लागतंय बघा. आता दिवस मावळताना सोडायची, कारण की सकाळची सोडली की जुतीचा हरभरा आहे इथंच. त्या हरभऱ्याला जाते ती कडा कडा कडा, पालं पण खाते ती, तिचं लागलेलं घाटं पण खाते ती. मग तसं आपल्याला पण बरोबर वाटत नाही. मग आपलं हाय पण पीक आहे शेवटी. मग आता इदुळं सोडलं तरी पण तिकडं पळते ती. मग एक जणाला तिथं थांबावं लागतं या, एक जणाला ह्या इकडं वर पण थांबावं लागतंय, दुसऱ्या शेतकऱ्याचं पण वर पीक आहे तिकडं पण जाते ती. कोंबड्या काय करते त्या हटमून उकरणार आणि काय ना काय नाश करणार. म्हणून त्यांना ध्यान ठेवावं लागतंय. काय आपल्याला नाही त्या कोंबड्या सात आठ आहेत त्या, पण त्यांना पण ध्याव ध्यान ठेवावं लागतंय. सात आठ कोंबड्या आहेत त्या, सात आठ सात आठ नऊ दहा दहा अकरा पिली आहेत ती बघा ती. ह्यांना सगळ्याला ध्यान ठेवावं लागतंय. चार होत्या को म्हणजे कोंबडं होतं ते टाकलं एकोणशे ना काल. पाच पाचशेला सहा सहाशेला जात्यात, सात सातशेला. मग आपली तोंडावरचीच होती. ह्या जावा म्हणलं काय द्यायचं तिथे देतो म्हणली ती, तुम्हाला पण लय चंगरत नाही. मित्रांनो माणुसकी कुठं तर पाहिजे बरं का, नुसतं पैसे बघून पण चालत नाही, कुठं तर माणुसकी जपावं लागते. माणुसकी आहे तर सगळं आहे. पैसे काय व सगळीच कमवते ती. काय संग न्यायचं आहे काय सुद्धा, किती पण इस्टेट असू द्या, काय संग नाही न्यायचं, सगळं इथंच राहायचं आहे. बंगला गाडी शेती संग फकस्त काय काय माहिती ती की मूर्ती जाती पण कीर्ती राहते. म्हणून शिना कुठं तर माणुसकी जपावं. वाईट कुणाला चितायचं नाही आणि वाईट बोलायचं नाही. एखाद्याचं जर चांगलं होत असलं तर म्हणायचं त्याच्या आशीर्वादानं आपलं होईल. पण कसं आहे एखादा माणूस काय म्हणतं की बाबा त्याचं लय चांगलं व्हायला लागलंय असं. अशा अनेक असते ती मित्रांनो, अनेक असते, अनेकाच्या अनेक बुद्धी असते त्या. का कुणाची बुद्धी कशी चालेल आणि कशी नाही त्याचा पत्ता लागत नाही. मला तर अनुभव लय आलाय, लय म्हणजे लय आलाय.
आता बघा ती काम करून करून वैताग आलाय. आता धारा काढायच्या त्या. अजून इकडं आपली म्हशीची धार काढायची आहे. हिनं गहना कसा झोपला यावा इकडं आहे का, झोपलाय निसता गहना. ती म्हणती लवकर माझं माझं रिडकून सोडा, धार काढून घ्या. दादू आय इकडे ए परा आला का? काय ह्या जित्राबानं उमजं नाही बघा, लय वैताग आहे ह्या जित्राबाचा. वाटतं एवढं सोपं नाही, साठभर वैरण लागतंय आणायचं आणि ते पण खालनं आणायचं, खांद्यावर आणायचं आणि आणू लागतं बघा.
काय
हे शिशीट माझं लय काम करतं.
काय काय
हा काय नाही, कुठं गेलता खाली मोटरकडं?
हम्म हम्म
ह्या बाई हे असलं लागतं बघा. ह्या बाई सारखं खोला खोली हाय का? ह्या बाई हातातच आहे. खालची काय मोटर चालू करायला गेलता खोलाचे वांग्याला सोडलं जरा, मिरच्याला वांग्याला सोडायला नव्हतं विषय झालं नाही.
हा चालू झालं नाही, चालू झालं नाही मोटर.
ती मिरच्या वांगी थोडी थोडी लावलं की माळवं लागतंय की खायला, हाकानं जाऊन या येतंय की घेऊन शेना. हा तेवढंच आपलं कालवून बघतंय या. काय झालं सुकलाय, भूक लागली काय?
काय ना नाही
आता चहा करून दिला वाघाला व म्हणला मला लय कटाळा आला मम्मी, पाड दिस ना मला चहा करून दे बाया. ओंकार गेलाय पुढं वहिनीच्यात, मेहुण्याकडे गेलाय त्याच्या, ज्योती पण तिकडेच गेली म्हणून शेना तिकडे गेलाय. आम्ही हाय दोघं घरी. आणि आमची गुरं शेरड कोंबड्या हाय बघतोय आम्ही आपलं. दादू आलं की शाळेतनं करू लागतो आणि अभ्यास पण करतो बरं का मित्रांनो.
हम्म
तुम्ही म्हणचाल कळत आहे नुसता काय कामच करतो का, तर तसं काय नाही, अभ्यास पण करते ती, काम पण करते ती, काय सांगाल ती काम करते ती. ही आणा जावं ती आणा जावं म्हणले की पाडदिशी उठते ती, कर करते ती, करू लागते ती. माती तर वट टोकुरीवर तर टोकुरीवर बघा मागाशी आणू लागितली. परत परत तर दोघांनी काय केलं, लय त्रास होतोय म्हणून शिना ठिक्यातच भरली आणि त्यांना ठिकच उचलं ना. मग काय केलं ह्यांनी, काय केलं तू, त्या ठिक्याखाली दोन लाकडं घातली आणि परत पण त्यांना उचलं ना. तर काय केलं दोघांनी ढकलत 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 आणलं शेवटी आणि त्यात टाकलं बा. लय दुपारा त्रास झाला, काय सांगून उपयोग नाही. पण
पाट्याने टाकलं मोठ्या गोमा निघालेला.
हा गोमा ही निघत होते त्यात असतं चुकाटा. तर मित्रांनो कसं झालंय कसं नाही मला सांगा बरं का. आपलं घर अजून एक वेळा तुम्हाला दावती. आणि हे जे काय आपलं नियोजन आहे ते आपण आपली लेकरं घेऊन शिना केलेलं आहे. आहे का नाही दादू? हं, दादू गेला घरात, त्याचं काय तर चालू आहे. ही फारी मागाशी मी तर टाकलेली टाकते की बरं लागतंय परत लेकरं तर हातरून शिना अभ्यास करत बसते ती. आव काय रे काय नाही, ती फारी पडलेली टाकती बरं, आली थांब. का रे का काय पाहिजे काय तुला मग? होय नाही काय त्या कूलरला एक आपदाय लागलाय, राहून दे ती चालू होत नाही, राहून दे राहून दे थांब मी आली घरात. काय करतोय बघूया आपण घरात ती काय तर उग्या दुग्या लागते त्या तुला बघ.
होतंय का चालू? हे दुपारात त्यानं खोललं होतं, हे चाल नाही. भिंगतंय उरे, भिंगतंय का? नाही तर राहून त्याचा मोटरात काय तर घोटाळा झाला असणार आहे. हम्म? वैरे राहून दे, राहून दे.
उग.